नाती टिकत नाहीत. दूरचं काय, अगदी घरातली माणसं एकमेकांना समजत नाहीत. मुलं आईवडिलांपासून तुटतात, युवकांमध्ये तणाव, ब्रेकअप, आत्महत्या, जोडप्यांमध्ये संवाद तुटलेला आणि वृद्ध व्यक्तींना एकटेपणा वाटतो. पण का? याचं उत्तर काय आहे? फाय डी नातेसंबंध आणि पंचतत्वांशी विस्कळीत कनेक्शन. आज आपण पाहणार आहोत कशा प्रकारे पंचगव्य आणि एन एल पी किंवा एन ए सीच्या मदतीने प्रत्येक वयोगटातील नात्यांमध्ये पुनर्जन्म घडवू शकतो. आता पहिला वयोगट लक्षात घेऊया, मूल आणि त्याच्या भीतीचा संबंध. आज मुलं सतत गोंधळलेली, एकटी, चिडचिडीत का आहेत? कारण पृथ्वी आणि जलतत्वांचं तुटलेले बंध. ज्यासाठी पंचगव्य उपाय म्हणजे गोदुग्ध घेऊन शांत अभ्यंग, गोमय स्नान, नाडीचे संथ अभ्यास, गोमूत्र जलसिंचन दाराजवळ, त्यामुळे वातावरण स्थिर होतं. आणि एन एल पी अँकर जर म्हणलं तर रोज रात्री तू सुरक्षित आहेस, तू प्रेमळ आहेस ही ऑडिओ अँकर देणे. व्हिज्युअलायझेशन पण तुम्ही करू शकता, स्वतःचं घर सुरक्षित बाग म्हणून पाहणं. परिणाम काय तर मुलं भीतीमुक्त होतील, भावनिक स्थिर होतील आणि प्रेमळ संवाद साधायला शिकतं. आता यूथचं बघूया. मैत्री, ब्रेकअप आणि आयडेंटिटी क्रायसिस. युवक आणि युवती मानसिकदृष्ट्या खचलेले आहेत कारण त्यांचा स्व गमावतोय. दोष काय बरं? तेज व वायुतत्वांचं असंतुलन. आता यामध्ये पंचगव्य उपाय काय तर गो अर्क सकाळी उपाशी पोटी घ्यायचा. धूपन, तेज व वायू संतुलनासाठी गोमय, राळ, कापूर, पंचगव्य चूर्ण, वमन, आत्मशुद्धी या गोष्टी. आता एन एल पी आणि एन ए सी टूलमधून जर बघितलं तर फ्युचर सेल्फ व्हिज्युअलायझेशन तुम्ही करू शकता. ब्रेकअप इनर क्रिटिकचा लूपसुद्धा यूज करू शकता. आता यासाठी काय मंत्र आहे बरं? एन ए सीसाठी प्लेन पेजर रिफ्रेमिंग टेक्निक वापरू शकता. ब्रेकअपसाठी ग्रोथ नॉन रिजेक्शन टेक्निक वापरू शकता. परिणाम काय तर आत्मविश्वास, दिशादर्शन आणि तणावमुक्त निर्णय क्षमता होऊ शकते तुमची. आता कपल्समध्ये बघूया. कपल्समध्ये संवादाचा दुभंग, इंटिमसी, तुटलेली नाती. आज जोडप्यांमध्ये प्रेम असून सुद्धा संवाद नाहीये. कधी सेक्सलेस रिलेशनशिप तर कधी अत्यंत अविश्वास. दोष काय तर आप व आकाशतत्व तुटलेलं. आता पंचगव्यातला उपाय काय? गोदुग्ध अभ्यंग दोघांनी एकमेकांना करायचा आहे. गोदुग्ध नेत्रतर्पण, दृष्टी स्वच्छ करायची, मन शांत करायची, गोमूत्र गंधस्नान करायचं, भावनिक विषारता कमी होईल यामुळे. N L P N S सीचा टूल काय असेल? मेटा मिरर टेक्निक वापरायचं, समोरच्याच्या भूमिकेतून संवाद पाहायचा. एन एल पीचा स्विच टेक्निक पॅटर्न वापरू शकता, निगेटिव्ह ट्रिगरचे रिप्रोग्रामिंग सुद्धा करू शकता. इंटिमसी रिबर्थ अँकर म्हणजे एकत्र शांत ध्यान श्वसन करा. यामुळे परिणाम काय होईल तर संवाद परत येतो, आदर आणि स्पर्श पुन्हा सुरू होतो. आता पेरेंट्सच्या बाबतीत काय झालेलं आहे? Expectation versus understanding. पालक आपल्या मुलांशी प्रेमानं वागतात पण अपूर्ण अपेक्षांच्या ओझ्याखाली त्या प्रेमाचं स्वरूपच हरवत आहे. यामध्ये दोष कोणता आहे? तेज व पृथ्वी तत्वच गडबडलेलं आहे. यासाठी पंचगव्य उपाय म्हणजे गोमय ग्राउंडिंगसाठी मेडिटेशन ऑन अर्थ तत्वा आणि पंचगव्य धूप घरात नियमित लावा. गो अर्कसोबत तुलसी किंवा ब्राह्मी दिलं तरी चालेल. एन एल पी आणि एन एस सीचा टूल काय?
तर रिफ्रेमिंग एक्झरसाइज करू शकतो. My child is not me. Chunking म्हणजे आपण कोण होतो आणि काय हवं होतं याचा भेद समजून घेणं आवश्यक आहे. पेरेंटिंग आयडेंटिटी शिफ्ट अँकर करू शकतो. परिणाम काय? तर नात्यामध्ये सौम्यता येईल, समजूतदारपणा आणि अधिक सुसंवाद होईल. आता सिनियर्सच्या बाबतीत काय होतं? एकटेपणा, अवहेलना आणि आत्मदुःख. वृद्ध व्यक्तींचं नातं केवळ माणसांशी नाही, तर त्यांच्या अस्तित्वाशी असतं. जेव्हा मूल, नातू जवळ नसतात तेव्हा त्यांचं आकाश रिकामं होतं. दोष काय? तर आकाश आणि वायुतत्वांचं असंतुलन. पंचगव्यामध्ये काय बरं उपाय? गोघृत जिव्हा, कान नासिका मार्गामध्ये तीर्थकल्प पद्धतीनं देणं. गोमूत्र तुलसी अर्क दररोज घेतला पाहिजे. नित्यकाल गोमय धूप आणि ओंकार जप. यासाठी एन एल पी किंवा एन ए सीमधून टूल काय असेल? तर past present future integration, gratitude loop anchoring, legacy visualization. आपण कोणतं ज्ञान सोडत आहोत याचा परिणाम काय होईल? तर मनशांती मिळेल, समाधानी स्वीकृती होईल आणि नवसंवाद निर्माण होईल. एकूणच या फाय डी अप्रोचची समरी काय? थोडंसं समजायला अवघड होतं, पण मित्रांनो, नाती केवळ भावना नसतात, त्या हिलिंगच्या पातळ्या असतात आणि ही एक इंटिग्रेटेड पद्धत आहे. पंचगव्य शरीर आणि ऊर्जा शुद्ध करतं. न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्रॅमिंग आणि न्यूरो असोसिएटिव्ह कंडिशनिंग म्हणजे N L P N A C मन आणि स्मृतींचं पुनर्लेखन करत असतं आणि दोघं मिळून एका पंचतत्वीय नातेसंबंधासाठी क्रांती घडवत असतात. त्यामुळे आता वेळ आली आहे नात्यांचा राग मिटवायचा नव्हे, तर नवं नातंच उभं करायचं, स्वतःशी, आपल्या माणसांशी आणि या पंचतत्वांशी. तुमचं कोणतं नातं सर्वात जास्त तुटलेलं वाटतंय? खाली कमेंट करा. व्हॉट्सअपवर आमच्या फाय डी नातेसंबंध हिलिंग सिरीजला जॉईन करा. Gosatva क्लिनिकमध्ये नाडी चेकअप बुक करा आणि तुमच्या नात्यांचं पंचतत्व प्रोफाईलसुद्धा समजून घ्या. धन्यवाद.